महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण तालुक्यातील विंधणे ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील प्रांजली या गोदामावर सिडको नैना प्राधिकरण विभागाच्या अतिक्रमण विभागाने दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी तोडक कारवाई करण्यात आली. ही थातूर मातूर गोदामावर केलेली कारवाईमुळे नागरिकांमध्ये संशय निर्माण झाले होते. प्रांजली या गोदामावर केलेली कारवाई दिखाव्यासाठी व कागदोपत्री नोंद करण्यासाठी करण्यात आली आहे, अशी चर्चा नागरिकांमध्ये चालू झाली. कारवाईच्या काही तासांचा अवधी लोटत नाही तो मालाची हाताळणी करणाऱ्या गोदाम व्यावसायिकांनी सदर गोदामाचे नव्याने बांधकाम सुरुवात केली आहे. त्यामुळे सिडको नैना प्राधिकरण विभागाच्या कारवाई संदर्भात नागरिकांमध्ये संशयाचे धूर निघत आहे. अशाच प्रकारे कारवाई होऊ लागली तर उरण तालुक्यात अनधिकृत बांधकामांना वाव मिळत असल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केले आहे. उरण तालुक्यातील खोपटा कोपरोली रस्ता आणि दिघोडे चिर्ले हा रस्ता वर्दळीचा असून याच रस्त्यावरून मुंबई शहराच्या दिशेने जाणारे हजारो चाकरमानी, नोकरदार, विद्यार्थी, प्रवासी, नागरिक तसेच लहान मोठी वाहने वापर करीत आहेत. खोपटा कोपरोली रस्त्याचा डांबरीकरण करण्यासाठी एन एच एम आय कार्यालयाकडून सुमारे तीन कोटी पंच्याहत्तर लाखांचा निधी खर्च करण्यात आलाय. तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग, खाजगी कंटेनर यार्ड, गोदाम व्यवस्थापकांकडून जवळजवळ दोन ते तीन कोटींचा निधी खर्च करण्यात आलाय. तसेच दिघोडे चिर्ले या रस्त्यांसाठी सुमारे एक कोटींच्या वर निधी खर्च करण्यात आलेला आहे. मात्र संबंधित भ्रष्ट कारभारांमुळे रस्त्याची दुरावस्था होऊ लागली आहे. या पावसाळ्यात रस्त्याची डागडुजी न केल्याने खराब रस्त्यांवर जीव मुठीत घेऊन नागरिकांना प्रवास करावे लागणार असल्याची भीती प्रवासी नागरिक व्यक्त करीत आहेत. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावत असलेल्या उरण पोलीस ठाण्याच्या इमारतींना पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात गळती लागत आहे. मात्र सुसज्ज इमारतीचा अभाव यामुळे पोलीस ठाण्याच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना जीर्ण व गळक्या इमारतीचा आधार घेऊन आपापली कामे करावी लागत आहे. त्यामुळे पावसाळ्यात पोलीस अधिकारी व कर्मचारी वर्गाला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. यावर ठोस उपाययोजना करण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न केले जात नसल्याने यावर्षीच्या पावसाळ्यात खबरदारी म्हणून पोलिसांनी आपल्या गळक्या कार्यालयाच्या इमारतींच्या छतावर चढून प्लास्टिकचा ताळपत्रीचा आधार देण्याचे काम केले आहे. केळवणे गावातही तीनशे एक्कावन्नवा शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या थाटामाटाने साजरा करण्यात आला. सकाळी आठ वाजता मान्यवरांच्या हस्ते राज्याभिषेक आणि अश्वारूढ पुतळ्याचे पूजन करण्यात आले. दुर्गसेवक सह्याद्रीचे या ग्रुपतर्फे या राज्याभिषेक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यासाठी गावातील सर्व शिवप्रेमी तसेच ग्रामस्थ मंडळ, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, ज्येष्ठ मंडळी आदी मान्यवरांनी उत्स्फूर्त सहभाग दाखवला. कैलासवासी indubai ramdas gavand यांचे दोन जून दोन हजार चोवीस रोजी अल्पशा आजाराने निधन झाले आहे. त्यांच्या पश्चात नऊ मुले, नऊ सुना, चोवीस नातवंड, वीस पतवंड, नातसुना, नातजावई असा मोठा परिवार आहे. समस्त गावंड परिवार आवरे यांच्याकडून कैलासवासी indubai ramdas gavand यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.